गुरु म्हणती राही, हे तुझ बोलावे नलगे काही, आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगे. माऊली म्हणतात मी कठपुतली आहे, श्री गुरूंचा अनुग्रहित आहे, अनुभव आलेला आहे. इतक्या गोष्टी सांगितल्यानंतर निवृत्तीनाथांनी खटकन रोखलंय माऊलींना. प्रसन्न करावं लागतं ना गुरूंना. बस पुरे कर. निवृत्तीनाथांनी सांगितलंय, ज्ञानेश्वरा बस झालं, पुरे कर आणि आता ग्रंथाकडे वळ, निरूपण करण्याकरिता सुरुवात कर. झडकरी वेगे, वेगाने ये. आत्तापर्यंत ट्रेलर होतं, ट्रेलर. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीत काय येणार आहे प्रत्येक गोष्टीचं ट्रेलर आलंय. आता खरी भगवद्गीता सुरू होणार. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना सांगितलंय सर्वच बंद कर आता बोलणं आणि डायरेक्ट आता ग्रंथावर ये. या बोला निवृत्तीदास पावोणी परम उल्हास, म्हणे परिसा मनावकाश देऊन या. या सद्गुरूंच्या तेजोगुणी वाणीवर श्री ज्ञानेश्वर महाराज अतिसंतुष्ट होऊन म्हणाले, मी बोलतो ते मनाला स्थिर करून ऐका, मनाला स्थिर करा, प्राण स्थिर करा, पापणी देखील लवू देऊ नका असे अर्थ आहेत. मन शांत करा, निर्विचारी करा आणि आता इथून पुढे ऐकायला लक्ष द्या. धृतराष्ट्र उवाच, पहिला श्लोक भगवद्गीता स्टार्ट. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. धृतराष्ट्र म्हणाला, संजया, धर्म उत्पन्न होण्याचे स्थान अशा कुरुक्षेत्रात जमलेले युद्धाची इच्छा करणारे माझे पुत्र आणि पांडवही काय करते झाले? बाप्पासाहेबांनी समगीत लिहिलंय. समगीत म्हणजे पॅरलल, विनोबा भावेंनी जसे लिहिलंय बाप्पासाहेबांनी लिहिलं, पण हे सायंटिफिक आहे, वैज्ञानिक आहे, परिपूर्ण अर्थ आहे. बाप्पासाहेबांनी याचा मराठीत भाषांतर केलंय. पुत्र स्नेहाने मोहिला राजा पुसे संजयाला, कुरुक्षेत्र धर्मालय सांग तेथे घडे काय, रणी जमले पंडूचे तसे पुत्रही अमुचे, ऋषी देह कुरुक्षेत्र आधी मानावे पवित्र.
धर्मक्षेत्र आणि कुरुक्षेत्र म्हटलंय. प्रथमतः भगवान व्यासांनी हे धर्मयुद्ध म्हणलेलं आहे. इंग्रजीमध्ये याला क्रुसेड्स म्हणतात, क्रुसेड्स, धर्मयुद्ध. 5 गावं पांडवांनी मागितले होते कौरवांना. दुर्योधन म्हणाला, सुईच्या टोकावर मावणारी माती देखील मी देणार नाही, 5 गावे तर सोडा. एका दृष्टीनं पाहिलं तर हे युद्ध कशाचं होतं असं वाटतं? प्रॉपर्टीचं भांडण, भावांचं वाटणीचं भांडण वाटतं. नका देऊ सर्व प्रॉपर्टी, 5 गावं द्या, 5 खेडी, 5 शहरं नाही, कलकत्ता, मद्रास, मुंबई, दिल्ली असं नाही मागितलं. दुर्योधन नाही म्हणाला. म्हणून हे भावांच्या वाटणीचं भांडण नाहीये. ह्या कुरुक्षेत्रावर घडलेलं हे समरांगण धर्मयुद्ध आहे असं पहिल्यांदा भगवान व्यासांनी याचा हे केलेलं आहे. धर्मयुद्ध आहे, धर्मासाठी आहे, धर्म रक्षण करण्यासाठी आहे. अधर्म काय फैलावला होता ते जर सांगायला लागलं तर खूप जाईल. राजे लोक जर इतके स्वार्थी झाले असतील, प्रजाजनांचे काय हाल असतील? रामायण काळ सध्याचे विद्वान म्हणतात 10,000 वर्षापूर्वी झालं आणि महाभारत 5,000 वर्षापूर्वी झालं. पण आपण कालगणना आपल्या पद्धतीने जर केली तर 8 लाख वर्षापूर्वी रामायण झालेलं आहे. भगवान रामचंद्र होऊन अयोध्येचा राजा व्हायला 8 लाख वर्ष झाली असंही म्हणणं आहे, कारण द्वापर काल फार मोठा काल आहे. त्यावेळेसची जर आपण परिस्थिती पाहिली, दोन भाऊ भांडले. भगवान रामचंद्र, पहा राजे लोकांमध्ये कशी भावंड होती, सख्खे भाऊ नाही आहेत सगळे. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न हे सर्व चारी भावंड सख्खे नाही आहेत, 3 मातेपासनं झालेले आहेत. पण असं म्हणायचे, खेळ ज्यावेळेस खेळत असत त्यावेळेस भगवान रामचंद्र हटकून हारून घेत आणि भरताला जिंकून द्यायला मदत करीत. भरता तू जिंकला. भरत म्हणायचे नाही, तुम्ही मुद्दामून हारून घेतलं.
पहा कसे खेळत असत. आता वर्णन करत नाही, पण भरत आणि रामचंद्र भांडले कशा करता? ज्यावेळेस महाराज दशरथांनी आज्ञा दिली, कैकेयींनी सांगितलं 14 वर्ष वनात जा. कैकेयीच्या आज्ञेनी रामचंद्र प्रभू वनात गेले. पहिल्यांदा दुसऱ्या दिवशी त्या डोंगरावर होते, त्या ठिकाणी भरत आला, आईला प्रताडणा केली, मातान तू वैरिणी असे वाक्य टाकले, तू माझी माता नाहीयेस. आणि सांगितलं मी जाणार नाही, मी जीव देईल इथे पण मी जाणार नाही. रामचंद्र म्हणाले नाही तू राजा हो. तो म्हणतो नाही तू राजा हो. पहा, अयोध्येचा हो तू राजा, रंक मी वणीचा. रामचंद्र म्हणतात तू राजा हो, भरत म्हणतो नाही तुम्ही राजे व्हा. आणि इथे 5 गावं देणार नाही. किती पतन झालेले राजे लोकांमध्ये. प्रजाजनांचं पतन नाहीये, राजांचं पतन आहे. तर प्रजा किती खाली आलेली असेल. राजे लोकांनी धर्म सांभाळायचा असतो, धर्मदंडाचं रक्षण करायचं असतं, धर्माचं, ऋषींचं, पुण्याचं रक्षण करायचं असतं, संवर्धन करायचं असतं. ते जर इतके लालची, इतके बदमाश, अरे भावाच्या बायकोला भर दरबारामध्ये नग्न करण्याकरिता दुर्योधन आणि दुःशासनाने कटकारस्थान केलं, अजून काय पाहिजे अधर्माचं? भर दरबारामध्ये नग्न करायचं भावाची बायको, इतरांचे काय हाल असतील, आणि तेही दरबारामध्ये. आणि भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य हे शांत राहतात. अरे विश्व ब्रह्मांडात समोरासमोर कोणी युद्ध करू शकत नाही अशी ज्यांची ताकद आहे. भीष्माचार्यापुढे समोरासमोर कोणी टिकू शकत नाही, कृपाचार्यापुढे नाही आणि द्रोणाचार्यापुढे नाही. पण ते शक्तिहीन खाली मान घातलेले दिसले. फार हाल, आता जास्त सांगत नाही. म्हणून धर्मयुद्ध आहे आणि या युद्धातनं हे सगळे मेलेच पाहिजेत. बाकीच्या ठिकाणी श्रीकृष्णाने किती बायका केल्या? 16,108, 16,000 कन्या जरासंधानी आपल्या याच्यात डांबून टाकल्या होत्या.
राजांच्या राजपुत्री होत्या त्या, आपल्या जेलमध्ये टाकल्या होत्या. आता एक एक अत्याचार आता सांगत नाही. कशी होती ही भरतभूमी त्यावेळेस, आणि या सगळ्यांचा निपात करायचा होता, म्हणून धर्मयुद्ध म्हटलं. निमित्त पाच गावं नाहीये, हे धर्मयुद्ध आहे. म्हणून श्रीकृष्णाने भगवद्गीता सांगितली, अरे धर्मयुद्ध आहे. आणि व्यासांनी पहिली कलम घेतली, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे. धर्मक्षेत्र आहे, धर्म आणि अधर्माचं युद्ध आहे तिथे. आणि म्हणून म्हटलंय त्या ठिकाणी समोरासमोर, बाकीचं सांगत नाही, तुम्हाला माहिती आहेत कथा, कथेमध्ये आपल्याला वेळ घालवायचा नाही. फक्त धर्मक्षेत्र काय एवढं सांगायचं होतं मला. आणि कुरुक्षेत्रावर ते समोरासमोर युद्धाला सगळे उभे आहेत. भगवान रथ हाकतायत, अर्जुनाचे सारथ्य केलेलं आहे. आणि अशामध्ये आता युद्ध सुरू होणार. धृतराष्ट्र राजेत, आंधळेत, दोन्ही डोळ्यांनी अंध आहेत. आणि त्यांना असं वाटतं की रणभूमीमध्ये जे काही युद्ध चाललंय त्याची मला इतंभूत माहिती कोणीतरी सांगायला पाहिजे. भगवान व्यास दोन वेळेसच फक्त आलेले आहेत, दोन वेळेस. एक पांडव जन्माच्या वेळेस आणि दुसऱ्या वेळेस आले ह्या वेळेस. सोडून आले, आपल्या गुहेमधून बाहेर आले भगवान व्यास आणि धृतराष्ट्राला म्हणाले, हे महायुद्ध रोख, खूप हानी होणार आहे आणि राजा तुझ्या हातात आहे, तू फक्त आज्ञा दे. तयार नाही झाले, पुत्र मोहाने ग्रासले होते. पुत्र सांगतील तसेच ऐकणारे आई वडील जर असतील, धर्म आणि अधर्माचा न्याय नसेल, त्या ठिकाणी महाभारतच होणार आहे, महाभारतच होणार आहे. भगवान व्यासांना त्यांनी विनंती केली, मला रणभूमीमध्ये काय चाललंय दिसलं पाहिजे. ठीक आहे म्हणले, तुझी इच्छा आहे, मी तुलाच दिव्य दृष्टी देतो विदाऊट साधना. ते म्हणाले नको, माझे पोरं जर हरायला लागले मला देखवणार नाही, या संजयाला द्या.
पहा, संजयाला द्या म्हणे, मला नको, पाहणार नाही. संजयाच्या डोक्यावर हात ठेवला, संजय दिव्यदृष्टी प्राप्त झाली. इच्छा केली की रणामध्ये काय चाललं की एका सेकंदात संजयाला चित्रपट दिसू लागायचा. भगवान व्यासानी संजयाला एका क्षणात पूर्ण केलं, दिव्यदृष्टी दिली आणि संजय आता टेलिव्हिजन सेट झालेला आहे, टेलिव्हिजन सेट. आणि आखो देखा हाल, आपण जसं याच्यामध्ये पाहतो. आणि दुसरं कसं, आज तक म्हणजे स्पीडीली बातम्या, सबसे तेज. आज तक झाला तो सबसे तेज आणि आज तक आखो देखा हाल. असा संजय टेलिव्हिजन सेट पहिला सुरू झालेला आहे. त्याच वेळेस कॉमेंट्री सुरू, इकडे क्रिकेटची चालती तशी, आणि प्रत्येक वाक्य टिपतोय आणि संजय सांगतोय. इथून भगवद्गीता सुरू आहे. तरी पुत्र स्नेहे मोहित धृतराष्ट्रासे पुसत, म्हणे संजया सांगे मात कुरुक्षेत्रीची. संजयाला धृतराष्ट्र राजा म्हणतो, कुरुक्षेत्रावर जे काही युद्ध आता चालणार आहे, काय काय घडतं, कोण कोण काय काय बोलतं, हे मला सगळं सांग बरं. पुत्र स्नेहाने वेडावलेला धृतराष्ट्र राजा संजयास म्हणाला, संजया, कुरुक्षेत्रातील बातमी काय आहे ती मला सांग. जे धर्मालय म्हणिजे तेथ पांडवाणी माझे गेले असती व्याजे झुंजा चेणी. माऊलीनी धर्मालय शब्द दिलाय. धर्मक्षेत्रे धर्मालय. ज्या कुरुक्षेत्राला धर्म उत्पन्न होण्याचे स्थान म्हणतात, कारण ह्या कुरुक्षेत्रामधून धर्म उत्पन्न झालाय, भगवद्गीता उत्पन्न झाली. हा भाग हरियाणा दिल्लीच्या मध्ये येतो, ह्या कुरुक्षेत्र. ह्या कुरुक्षेत्राला धर्म उत्पन्न होण्याचे स्थान म्हणतात. तेथे माझे व पांडूचे पुत्र हे सर्व युद्ध करण्याच्या हेतूने गेले आहेत. संजया, तू मला माहिती सांग. तरी तिही ये तुला अवसरी, काय की जतासे ये रईरी, ते झडकरी कथन करी मज प्रती. तर ते परास्पर एवढा वेळपर्यंत काय करीत आहे ते मला सांग. अरे पटकन युद्ध का सुरू करत नाहीत संजया, ते काय करतायत?
म्हणजे जसं काय गेली की लगे एक दुसऱ्यावर तुटून पडायचं. इतका वेळ काय चाललंय ते मला सांग. संजय उवाच द्रष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. पश्यतां पांडुपुत्राणां आचार्य महती च मुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमतः. दुसरा आणि तिसरा श्लोक. संजय म्हणाला, पण ज्यावेळी राजा दुर्योधन पांडव सैन्य व्यूह रचून उभे आहे हे पाहून द्रोणाचार्यापाशी जाऊन असे वचन बोलला, अहो द्रोणाचार्य, तुमच्या बुद्धिवान शिष्याने म्हणजे द्रुपदपुत्राने धृष्टद्युम्नाने व्यूहाच्या आकाराने उभे केलेल्या या पांडवाच्या मोठ्या सैन्यास पहा. टेलिव्हिजन सेट सुरू केल्याबरोबर जे चित्र दिसलं रणावरचं, संजयाला काय दिसलं ते भगवान सांगतायत. समगीत बाप्पासाहेबांनी या श्लोकावर केलं. व्यासकृपे दिव्यवृष्टी चोहीकडे फिरे दृष्टी, पाही पांडवाची सेना सज्ज पाही दुर्योधना, सेना सागर खवळ भयंकर महाकाळ, दुर्योधन गुरुपासी गेला बोले काय त्यासी. शिष्य तुमचा शहाणा बघा द्रौपदेय सेना, पहा सैन्य पांडवाचे महाचातुर्य रचनेचे. माऊलीनी ओव्या फार खर्च केल्या नाहीत या श्लोकावर. बाप्पासाहेबांना फक्त अर्थ सांगितले. भगवान व्यासांच्या कृपेने संजयाला दिव्यदृष्टी प्राप्त झाली. संजय चोहीकडे रणभूमीमध्ये पाहत होता, शब्द ऐकत होता. अफाट सैन्यदळ असं समोर उभं होतं, महाकाळासारखं दिसत होतं. अशा वेळेस दुर्योधन द्रोणाचार्याकडे जातो आणि द्रोणाचार्याकडे नमस्कार करतो, लोटांगण घालतो आणि म्हणतो की द्रौपदेय सेना पहा, सैन्य पांडवाचे, शिष्य तुमचा जो आहे ना द्रौपदेय, त्यानं व्यूहरचना केलेली आहे. आणि आता त्यांनी अशी सगळी माहिती सांगितली की पांडवांचं देखील सैन्य येऊन उभं राहिलंय, असं गुरुजीला तो निवेदन करतोय.